गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आली आली गौराई आली, तशी जाऊ नको, बाळाला सांगते हात सोडू नको, मला आहे हौस चांदीच्या ताटाची, लक्ष्मीच्या नैवेद्याला मूठ साखर भाताची, लक्ष्मीबाई आली सोन्याच्या पावलाने, ज्येष्ठाच्या घरी कनिष्ठा आली, मालकाच्या घरी लक्ष्मी आली. नमस्कार मैत्रिणींनो, भाद्रपद महिन्यातील गणेश उत्सवाबरोबरच भाद्रपद शुद्ध अष्टमीला गौरीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. अनुराधा नक्षत्रावर अवहित केल्या जाणाऱ्या देवतेस ज्येष्ठ गौरी असे म्हणतात. या देवीचे गौरी नाव म्हणजे भगवान शिवाची अर्धांगिनी असे असले तरीही देवी महालक्ष्मीच आहे. तिची आराधना सुद्धा दारिद्र्य जाऊन धनदौलत, सुखसमृद्धी, अभिवृद्धी, वैभव प्राप्त व्हावं म्हणूनच केली जाते. गौरी ही तेजस्विता, संपन्नता, सुंदरता आणि समृद्धीची देवता आहे. ती जगन्माता आहे. सर्व ऐश्वर्य संपन्नता भगवती आहे. ती भक्तांची इष्ट मनोरथ पुरवून त्यांच्या जीवनात आनंद व मांगल्य निर्माण करते. तिचा कृपा प्रसाद लाभावा म्हणून तिचे पूजन भाद्रपद महिन्यात केले जाते. आज आपण ज्येष्ठ गौरी आगमन घरामध्ये कसं करावं, या वर्षीचे ज्येष्ठा गौरी आगमन कधी आहे, गौरी कोणत्या शुभ मुहूर्तावर घरामध्ये आणाव्यात, गौरी घरी कशी आणाव्यात, गौरी घरात आणताना काय म्हणावे, अशी बरीचशी माहिती तुम्हाला आज व्हिडिओत मिळेल आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ गौरी प्रत्येकाच्या घरी रीतीप्रमाणे परंपराप्रमाणे बसवल्या जातात, तर प्रत्येकाच्या रीतीभाती परंपरा वेगवेगळ्या असतात, पण थोडंसं साहित्य किंवा त्यामध्ये थोडं साम्य असतं. तर त्याबद्दल मी आमच्याकडे कशी पारंपरिक पद्धत आहे ते मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तुमची कशी आहे ते देखील आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरीचं पूजन करतात. एका पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी माता गौरीला शरण गेल्या. त्यांची प्रार्थना केली तेव्हा गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठ गौरी हे व्रत करतात. गौरी किंवा महालक्ष्मीचे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केलं जातं, म्हणून याला ज्येष्ठ गौरी असं संबोधलं जातं. ज्येष्ठा गौरी आगमनाच्या दिवशी गौरीचे मुखवटे एका मोठ्या परातीमध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये आपण तांदळाच्या किंवा गव्हाच्या राशीमध्ये घ्यायचे आहेत. फुलांची सजावट करायची आहे. तसेच मुखवट्यावरती ब्लाऊज पीस अंथरून घालायचे आहे. तसेच 5 प्रकाराचे धान्य आपल्याला लागतात, तर आपल्याला अखंड धान्य किंवा कडधान्य घ्यावं, डाळीचा वापर करू नये. 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, प्रसाद घ्यायचा आहे. पाय उमटवण्यासाठी कुंकू थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे कुंकवाचं पाणी करून घ्यायचं आहे. ओटी भरण्यासाठी 2 ब्लाऊज पीस, त्यानंतर गौरीला घालण्यासाठी 2 ब्लाऊज पीस, नारळ, त्यानंतर वाटीभर तांदूळ पाहिजे, त्यानंतर उरलेली फुले घेतलेली आहेत, पाणी घेतलेलं आहे, औक्षणाचं ताट करून घ्यायचं आहे. त्यानंतर औक्षणाच्या ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षता, पाणी, नंतर एक भाकर तुकडा आणि निरांजन घ्यायचं आहे.
एक माप भरून धान्य घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही तांदूळ, गहू किंवा इतर धान्य घेऊ शकता. सर्वात आधी गौरी या तुळशीजवळ येतात. त्यासाठी आपण तुळशीजवळ पहिल्यांदा माता तुळशीची आधी पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी रांगोळी काढायची आहे. महालक्ष्मीच्या स्वरूपाने गौरी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. तुळशीची पूजा करत असताना तुळशीला हळदी कुंकू, अक्षता, एक फूल वाहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घरातील सुवासिनींनी तुळशीची पूजा करायची आहे. गौरीचे आगमना दिवशी 5 सुवासिनींना बोलवून पूजा केली जाते. गौरींना आत घेतलं जातं, गौरी बसवल्या जातात किंवा माहेरवासिनीच्या हातून गौरी घरामध्ये आणल्या जातात. बघा, आता तुळशीची पूजा झाल्यानंतर तुळशीपासून आपण गौरीचे घरामध्ये आगमन करणार आहोत. त्यासाठी तुळशीची पूजा झाल्यानंतर आपल्याला गौराईची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तिला हळदी कुंकू, थोडंसं त्याचे औक्षण वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गौरीवरून आपल्याला एक भाकर तुकडा ओवळून घराबाहेर टाकायचा आहे. त्यामध्ये तुम्ही भाताचे गोळे करून किंवा मुठभर तांदूळ त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेही ओवाळून टाकू शकता किंवा तुम्ही एक अखंड पोळी त्यावरती थोडीशी चटणी, ज्याला काळा मसाला किंवा काळं तिखट म्हटलं जातं, ते ठेवून त्यांना देखील ओवाळून टाकलं जातं. तर काही जण भाताचे गोळे करून त्याचे मुटके बनवून तेच देखील ओवाळून टाकतात. तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे प्रथम 2 डोळ्यांना स्पर्श करून त्यानंतर चेहऱ्याभोवती फिरून आपण हा भाकरीचा तुकडा ओवळून टाकणार आहे. त्यानंतर आपण या गौरी आत घ्यायच्या आहेत. तर गौरीचेही औक्षण करून घ्यायचं आहे. जी महिला गौरी घेऊन येणार आहे तिच्या पायावरती पाणी घालायचे आहे, हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यानंतर तिचेही औक्षण करायचे आहे. त्यानंतर गौरी घरामध्ये घेणार आहोत. जी व्यक्ती किंवा जी महिला आपण गौरी घरामध्ये घेणार आहे तिने तोंडामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि बोलायचं सुद्धा नाही. गौरी घरात आणत असताना आपण उंबरठ्यावरती माप भरून धान्य ठेवायचे आहे. मग त्यामध्ये तुम्ही तांब्या, ग्लास किंवा इतर कोणतेही भांडं भरून तुम्ही मापटं वगैरे भरून देखील धान्य ठेवू शकता. धान्यामध्ये तुम्ही गहू किंवा तांदूळ ठेवू शकता. त्यानंतर अगोदरच तुम्हाला ओल्या कुंकवाने लक्ष्मीची पावले काढायची आहेत. तुम्ही हात देखील उठवले तरी चालतात. एकाने पुढे हात उमटवायचे आहेत. जी महिला गौरी घेऊन येणार आहे तिने त्या पावलांवरून पाठीमागे चालत यायचे आहे. तर काही न बोलता तोंडात पाणी घेऊन माप ओलांडून आपण महालक्ष्मीच्या पावलाने घरामध्ये प्रवेश करणार आहोत. गौरी घेणाऱ्या महिलेने उजवा पाय घरामध्ये टाकून घरामध्ये प्रवेश करावा. अशा पद्धतीने माप ओलांडून गौरीचे स्वागत करायचे आहे. गौरी घरात आणत असताना टाळ किंवा तुम्ही घंटी किंवा ताट किंवा चमचा वाजवत गाजवत गौरीला घरामध्ये घ्यायचं आहे. तर गौरीचं स्वागत हे आपण महालक्ष्मी स्वरूपात करणार आहोत. तर जिथे तुम्ही गणपतीची स्थापना करून घेतली आहे, गणेश चतुर्थी दिवशी गणपतीची स्थापना होते आणि ज्येष्ठ गौरी आगमना दिवशी आपण गौरी घरामध्ये बसवल्या जातात. तर महालक्ष्मीच्या पावलाने या गौरी आपल्या घरामध्ये येत असतात. गौरी घरामध्ये येत असताना आपल्याला म्हणायचे आहे की आल्या आल्या गौरी कुणाच्या पावलाने, गाई गुरांच्या पावलाने, आल्या आल्या गौरी कुणाच्या पावलाने, धनधान्याच्या पावलाने, आल्या आल्या गौरी कुणाच्या पावलाने, पुत्र पोत्रांच्या पावलाने, असे म्हणत गौरींना घरात आणायचं असतं. त्यानंतर गौरीला आपले धन धान्य समृद्धीचे ठिकाण दाखवायचं असतं.
घरात आणल्यानंतर प्रथम आपल्याला किचनमध्ये गौराई न्यायची आहे, त्यानंतर देवघरामध्ये गौराई न्यायची आहेत. म्हणजेच आपण काम करतो ती जागासुद्धा त्यांना दाखवायची आहे. आपण जिथे पैसा ठेवतो आपल्या घरामध्ये जे धान्य धनधान्य ठेवतो तिथे देखील आपण गौराईला दाखवायचं आहे. तर असं पूर्ण घरामध्ये गौरी फिरवून आणायची आहे. त्यानंतरच आपण जिथे गौरी बसवणार आहे त्या ठिकाणी आणायच्या आहेत. गौरी बसवत असताना त्या लक्ष्मी स्वरूप असतात, त्यासाठी त्या धान्यामध्येच बसवल्या जातात. त्यासाठी आपण गणपतीला सर्वात आधी हळदी कुंकू अक्षता फुल वाहून घ्यायचे, कारण की गणेश पूजा करूनच आपण सगळी पूजा करतो. त्यानंतर आपल्याला कलश देखील स्थापन करून घ्यायचा आहे, त्यात कलशात देखील हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. तर दोन्ही साईडला मी दोन ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये धान्य भरून ठेवलेले, गहू भरून ठेवलेले, त्या <clears throat> धान्याच्या राशीवरती आपण हळदी कुंकू वाहून घेतला आहे आणि त्यावरती आपण गौरीचे मुखवटे ठेवायचे आहे. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही ठेवू शकता, पण आमच्याकडे धान्यामध्येच गौरी ही बसवली जाते. गौरीला कधीही जमिनीवरती किंवा कपड्यावरती आसनावरती बसवलं जात नाही. धान्याच्या राशीमध्ये आपण गौरी बसवली तर आपल्या घरामध्ये धनधान्याचीही कधीही कमतरता भासत नाही. तर गौरीला आपण हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या. त्यानंतर आपण दोन्ही गौरींना ब्लाऊज पीस घालून घ्यायचा आहे. तर डोक्यावरती अशा प्रकारे ब्लाऊज पीस ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही असं एखादे दागिने घालू शकता किंवा सजवू शकता. तर यानंतर आपण गौरीची ओटी भरून घेणार आहोत. तर आधी बघा, यंदा ज्येष्ठ गौरी आव्हान 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी सकाळपासून 5:25 पर्यंत ज्येष्ठ गौरीचे आगमन करायचे आहे. 1 सप्टेंबर 2025 वार सोमवारी गौरीपूजन हे पहाटे 5:59 पासून ते 6:43 पर्यंत करायचे आहे. आणि ज्येष्ठ गौरी विसर्जन हे 2 सप्टेंबर 2025 रोजी दिवसभरामध्ये सूर्यास्त होण्याच्या अगोदर करायचे आहे. तर काही प्रदेशात गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानलं जातं. बघा, त्यानंतर दोन्ही गौराईला आरतीने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर गौरीची ओटी भरली जाते. तर आमच्याकडे गौराईला माहेरवाशीण असं म्हटलं जातं आणि त्यांची खणा नारळांनी पहिल्या दिवशी ओटी भरली जाते. त्यासाठी ब्लाऊज पीस, त्यानंतर तांदूळ, त्यानंतर ओटीचं साहित्य, त्यामध्ये खारी, खोबरं, सुपारी, 1 रुपयाचं नाणं किंवा नारळ असंच आपण साहित्य घेऊन त्याची खणा नारळांनी ओटी भरायची आहे. त्यासाठी दोघींच्या समोर 2 ब्लाऊज पीस ठेवून आपण दोघींची ओटी भरून घेणार आहोत. गौरी पूजनाच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून देखील गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी सुवासिक फुले येणारे वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा देखील तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात.
रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकारांनी सजवतात. गौरी सजवल्यानंतर शुभ मुहूर्त गौरी बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीने 8 पावली काढली जातात. थाटामाटात घरात आणलं जातं. प्रत्येक पावलावर गौराईला थांबवून आत आणून आसनावर विराजमान केलं जातं. महापूजनात पाना फुलांचे आरास करता शेवंतीची वेणी माळतात. हार, चाफ्याचे फूल, केवड्याची पाने वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौराईला विशिष्ट प्रकाराचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशी ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्यामध्ये 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटणी, 16 पंचपक्वान्न तसेच फराळाचे पदार्थ देखील करतात किंवा पुरणाची 16 दिव्यांनी आरती देखील करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा, फुगड्या, घागरी, फुंकणे असे खेळ खेळून जागरण देखील केलं जातं. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन केलं जातं. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असतील तर नदीमध्ये विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती घरभर पसरवली जाते. तर प्रत्येक ठिकाणी पद्धत ही वेगवेगळी असते. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन केलं जातं. पहिल्या दिवशी आव्हान केलं जातं. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद केला जातो. तसेच काही दिवशी या काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. असं 3 दिवसाचा कालावधी असतो. 3 दिवस गौरी या घरामध्ये असतात. 3 दिवसाच्या या माहेरवाशिनी म्हणून त्यांची पूजा केली जाते. इथे आपण ओटी भरून घेतलेली, ओटी वरती कुंकू पुष्प वाहून घेतलेले आहे. त्यानंतर गौरीपुढे पहिल्या दिवशी आपल्या घरात असतील ती 5 किंवा 7 धान्य ठेवली जातात. त्यामध्ये कडधान्य ठेवले तरी चालेल, परंतु डाळीचा वापर करू नये. तर अशी मी घरातील अखंड धान्याची असतात ती 5 धान्य ठेवली आहेत. तर याचा अर्थ का असे धान्य का ठेवतात, तर आपलं घर जे आहे ते आपल्या घर धनधान्यानं भरून राहावं यासाठी 5 किंवा 7 प्रकाराचे धान्य घरामध्ये ठेवली जातात. किंवा महालक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये जे काही धान्य आहे ते आपण त्यासाठी थोडीशी का होईना महालक्ष्मीला अर्पण करावेत, असा देखील यामागचा भाग असतो. तर अशा पद्धतीने आपण 5 धान्य ठेवून त्यावरती हळदी कुंकू पुष्प वाहून त्या धान्याची अन्नपूर्णा देवीची पूजा देखील करून घ्यायची आहे. तर आमच्याकडे अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने गौरी आव्हान केलं जातं. तर गौरी आव्हान कसं करावं, त्यासोबत काय म्हणावं अशी परिपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून दिलेली आहे. तर मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम महागौरी नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.